अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
नमस्कार, मी भरत पंडितराव काकडे, राहणार वागलगाव, पाल जिल्हा परिषद गटातील एक कार्यकर्ता आहे, मतदार आहे. अ, आमचे मार्गदर्शक नेते अ, वरुण भैया पाथरीकर हे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष होते. काँग्रेसमध्ये एक पंधरा वीस वर्षापासून काम करताय, विधानसभा जिल्हा अध्यक्ष ह्या त्या पदावरती. आणि काँग्रेसनी जे तर त्यांना उमेदवारी अ, दिली होती, पण काही गोष्टींनी ती थोडीशी त्याच्यात अफरातफर झाली. आणि त्याच्यानंतर जे आता आता राष्ट्रवादीकडनं उमेदवारी दिलेली आहे. उमेदवारी राष्ट्रवादीकडनं भेटली, पण ग्रामीण भागातले त्यांचे ग्रामीण भागात असल्यामुळं त्यांना जे लोकांचं आहे तो खूप काही सहानुभूती भेटू लागली. आणि वातावरण जे कोणत्या गावात गेले की एक राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडनं काम करतोय, तर ते त्याच पक्षाचं जे आहे तर लोकांनी लोकांपर्यंत पोहोचलो. आणि लोकांची इच्छा आहे, भैया तुम्ही जो सांगाल तो पक्ष आणि लढाल तो आम्हाला चिन्ह कोणत्या पण पक्षाकडनं असलं, तुतारीकडनं असलं तरी आम्हाला काम करणारा माणूस, लोकांमध्ये असणारा आणि सर्वसाधारण माणूस पाहिजे. ह्या हिशोबावर भैयाची
तुमच्यावर कशाबद्दल अन्याय केला तुम्ही? तुम्ही एवढे जुने कार्यकर्ते असून, एकनिष्ठ असून.
आता पक्षाचं काय अन्याय ते आता त्यांच्या वरच्या लेवलला आहे, काय केला काय नाही हे ते सांगू शकतील. आपण काय बोलणार आहे आज? समजा मागणी होती, मागायची इच्छा.
तुमच्या मतदाराला तुम्ही काय सांगशाल?
म- मतदारांना एक विनंती करण्यात येते की वरुण भैया पाथरीकर जे पंधरा वीस वर्षापासून तुमच्याकडं प्रत्येक गोष्टी सुखा दुःखात कार्यक्रमात प्रत्येक याच्यात सहभाग आहे, तर त्यांना जास्तीत जास्त मतांनी तुतारी या चिन्हावर अं, मतदान करून भरपूर मतांनी निवडून द्यावे.
तुमचे.